अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. स्वामी भक्तांनो, मी आपल्या सर्वांचे वर्षा स्वामी साधना चॅनलमध्ये स्वागत करते. आयुष्यातील संकटांना कधीच नाही भ्यायचे. नसे कोणी ज्यांचे, स्वामी समर्थ असतातच त्यांचे. अशक्य ही शक्य करतीलच स्वामी. स्वामी भक्तांनो, आज आपण या व्हिडिओमध्ये स्वामींचे एक प्रभावी स्तोत्र बघणार आहोत. आणि जर आपण या स्वामी स्तोत्रांचे दररोज एकवीस दिवस न चुकता वाचन केल्यास स्वामी माऊली आपल्याला सर्व संकटातून बाहेर काढतील. स्वामी भक्तांनो, दररोज आपण बऱ्याचशा संकटांना समोर जात असतो. तसेच आपल्या घराभोवती कुठले ना कुठले संकट येताना दिसते. तसेच घरातील लहान मुलांची वरच्यावर तब्येत बिघडणे, घरात आर्थिक अडचणी निर्माण होणे, घरातील मुलाबाळांचे लग्न न जमणे, घरात आलेला पैसा कुठल्या ना कुठल्या कारणाने निघून जाणे, घरातील सदस्य नेहमी आजारी पडणे, तसेच घरात आलेल्या पैशात आपले काहीच भागत नाही, म्हणजेच आलेला पैसा पुरत नसणे. तर अशा या अडचणीच्या काळात आपल्याला काय करावे हे कळत नाही. परंतु अशा वेळी आपण न डगमगता स्वामी समर्थांवर विश्वास ठेवावा आणि त्यांची मनापासून सेवा करायला पाहिजे. आणि आपण त्यांची मनापासून सेवा केली तर स्वामी माऊली आपल्याला या सर्व संकटातून नक्कीच बाहेर काढतील. तर स्वामी भक्तांनो, आज आपण स्वामींचे प्रभावशाली स्तोत्र पाहणार आहोत आणि हे स्तोत्र फारच प्रभावशाली आहे. या स्तोत्राचा जप आपल्याला करायचा आहे आणि तो म्हणजे एकवीस दिवसापर्यंत करायचा आहे, ज्यामुळे आपल्यावर आलेली संकटे किंवा आपल्या घरावर आलेली संकटे यामधून स्वामी माऊली आपल्याला नक्कीच बाहेर काढणार. या स्तोत्राचा जप आपल्याला सकाळच्या वेळी देवपूजा झाल्यानंतर आणि सायंकाळच्या वेळी दिवा लावल्यानंतर करायचा आहे. हे स्तोत्र म्हणत असताना आपण हे लक्षात ठेवायचे आहे की आपल्याला स्वामी समर्थांच्या मूर्तीसमोर किंवा प्रतिमेसमोर बसायचे आहे. जर आपल्या देवघरात स्वामींची मूर्ती किंवा प्रतिमा नसेल तर आपण आपल्या देवघरासमोर बसून हे स्तोत्र म्हणायचे आहे. आणि आपण स्वामी भक्तांनो, सर्वात महत्त्वाचे म्हणजे हे लक्षात ठेवायला पाहिजे की कुठलीही सेवा करताना ती मनोभावे व्हायला पाहिजे. त्यामुळे या स्तोत्राचे वाचन हे आपल्याला अगदी मनापासून आणि विश्वासाने बोलायचे आहे. या स्तोत्राचे वाचन हे आपल्याला एकवीस दिवस करायचे आहे. एकवीस दिवसानंतर आपल्याला या स्तोत्राचा नक्कीच चांगला परिणाम दिसून येईल.
स्वामी भक्तांनो, आपल्याला जे स्वामी स्तोत्र बोलायचे आहे ते म्हणजे श्री सूक्त आहे. आपल्याला हे स्तोत्र स्वामी समर्थांच्या नित्यसेवा या पुस्तकात स्वामींचे श्री सूक्त हे स्तोत्र पाहायला मिळेल. हे नित्यसेवा बुक आपल्याला कुठल्याही बुक स्टॉलवर किंवा स्वामी केंद्रामध्ये किंवा पूजेच्या साहित्यांच्या दुकानामध्ये नक्कीच मिळेल. या नित्यसेवेमध्ये आपल्याला हे श्री सूक्त याचे वाचन करायचे आहे. ते म्हणजे टोटल एकवीस दिवस करायचे आहे. तसेच हे श्री सूक्त गुगलवर सर्च करूनही आपण मिळवू शकतो. हे स्तोत्र आपल्याला दररोजची पूजा झाल्यानंतर वाचायचे आहे. तर अशा पद्धतीने आपण दररोज एकवीस दिवस या स्तोत्राचे वाचन केल्यास आपल्यावर स्वामींची तसेच माता लक्ष्मीची कृपा होईल. त्यामुळे आपल्या घरावर आलेली सर्व संकटे नक्कीच दूर होतील. स्वामी समर्थ आई आणि माता लक्ष्मी आपल्याला या सर्व संकटातून मार्ग दाखवतील. स्वामी भक्तांनो, ही सेवा आपल्याला न चुकता एकवीस दिवस करायची आहे आणि हे श्री सूक्त स्तोत्राचे पठण सकाळ संध्याकाळ एकवीस दिवसापर्यंत करायचे आहे. यामुळे स्वामी भक्तांनो, जे काही आपल्यासाठी अशक्य आहे ते स्वामी माऊली आपल्यासाठी नक्कीच शक्य करतील आणि अशी ही प्रभावी सेवा स्वामी भक्तांनो आपणही सुरू करायला पाहिजे. त्यामुळे आपल्याला आपल्या आयुष्यात असणारी सर्व संकटे नक्कीच दूर होतील. तर आपण सुद्धा ही सेवा आजपासूनच सुरू करा आणि स्वामी सेवेचा अनुभव बघा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपल्याला नवनवीन व्हिडिओ मिळत राहतील. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. शेवटमध्ये श्री स्वामी समर्थ कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.